शाहूवाडी तालुक्यातील वारुळ इथं गणेश किसन पाटील या एकतीस वर्षीय कंत्राटी वायरमनचा विजेचा तीव्र धक्का बसून जागीच मृत्यू झाला. अकरा हजार केव्हीच्या लाईनवर काम करत असताना ही दुर्दैवी घटना आज सकाळी घडली. दरम्यान कार्यक्षेत्र नसताना देखील गणेश पाटीलला त्या ठिकाणी कामासाठी का पाठवलं अशी विचारणा करत पाटीलच्या नातेवाईकांनी संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. वारुळ गावचा गणेश पाटील हा गेले दीड वर्ष महावितरणमध्ये कंत्राटी वायरमन म्हणून काम करत होता. त्याच्याकडे निनाई परळे बीटमधील गावांचा कार्यभार होता. मात्र आज सकाळी त्याला त्याच्या कार्यक्षेत्राबाहेरील वारुळ गावामध्ये कामासाठी पाठवण्यात आलं. शेतीपंपाचा खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी तो अकरा हजार केव्हीच्या पोलवर विद्युत दुरुस्तीचं काम करत होता. या दरम्यान त्याला विजेचा जोराचा धक्का बसला. त्यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूबाबत कळताच कुटुंबीय आणि नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेऊन आक्रोश केला. कार्यक्षेत्राबाहेरील काम करण्यासाठी गणेश पाटील याला का पाठवलं असा प्रश्न संतप्त नातेवाईकांनी उपस्थित केलाय. अत्यंत गरीब कुटुंबातील गणेशचा विवाह दीड वर्षांपूर्वी झाला होता. त्याला अवघ्या सात महिन्यांचा एक मुलगा असून घरची जबाबदारी त्याच्यावरच होती. मात्र गणेशचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्याचं कुटुंब उघड्यावर आलंय. त्यामुळे त्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई आणि कुटुंबातील एकाला कायमस्वरूपी नोकरी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान मलकापुरातील ग्रामीण रुग्णालयात शेतकरी जनआक्रोश समितीचे अध्यक्ष आबासाहेब पाटील आणि पोलीस निरीक्षक विजय घेरडे तसंच महावितरणचे उपकार्यकारी अभियंता पी व्ही कुंभारे यांच्यासमवेत ग्रामीण रुग्णालयात चर्चा केली. यावेळी आबासाहेब पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत गणेश पाटील याच्या मृत्यू प्रकरणी संबंधित दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान गणेश याच्या अंत्यसंस्कारासाठी वीस हजारांची तातडीची मदत महावितरणच्या वतीनं करण्यात आली आहे.